नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमच्या आपल्या किचनमध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण नवरात्र स्पेशल रेसिपी बनवूया. साहित्याकडे वळायचं आहे. साहित्यामध्ये आहे एक वाटी भगर आहे. भगर तुम्ही तुमच्या फॅमिलीप्रमाणे घ्या, एक वाटी, दोन वाटी, चार वाटी, त्याप्रमाणे साहित्य ॲड करावं लागणार आहे. एक वाटीसाठी चार हिरवी मिरची घेतलेली आहे, शंभर ग्रॅम एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत, जिरे आहे अर्धा चम्मच, जिरे तुमच्याकडे खात असतील तर टाका, अदरवाईज टाकू नका. चवीप्रमाणे मीठ आहे, दोन बटाटे उकडून सालं काढून घेतलेले आहे. पुढच्या प्रोसेसकडे वळायचं आहे. चला तर सर्वात आधी आपण काय करूया, भगर धुवून घेऊया. भगर धुण्यासाठी अशी चाळण घ्यायची, आपण पुरण वाटतो ना त्या चाळणमध्ये भगर छान धुतली जाते. खाली एक भांडं घ्या, वरती चाळण ठेवा, त्याच्यावरती भगर टाकून त्याच्यावरती पाणी टाकायचं आहे आणि असं आपण भगरवरती पाणी टाकून छान चोळून चोळून कमीत कमी दोन पाण्याने तरी भगर आपण धुवून घ्यायची आहे. यामुळं काय होईल, भगर आपली छान धुतली पण जाईल आणि खाली पण सांडणार नाही. कसं असतं, भगर बारीक असते ना, तरी धुतेवेळी फार वेळा असंच झालेलं आहे माझ्याकडून पण. ज्या दुसऱ्या भांड्यामध्ये धुतेवेळी काय होतं की भगर खाली सांडली सांडली जाते. पाणी जेव्हा आपण पाणी खाली टाकतो ना तेव्हा भगर फार सांडली जाते, त्यासाठी आपण ही काळजी घ्यायची आहे. भगर आपण आणखीन एका पाण्यानं धुवून घ्यायची आहे. बघा पाणी आता थोडंसं कमी घाण दिसत आहे, नाहीतर पहिलं किती घाण होतं ना पाणी. यासाठी आपण असा प्रोसेस केलेला आहे. भगर धुतल्याच्या नंतर पुढचं प्रोसेस म्हणजेच आपण भगर शिजवण्यासाठी एका पातेल्यामध्ये दोन वाटी पाणी घ्यायचं आहे. एक वाटी भगर, त्यासाठी दोन वाटी शिजण्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे. अडीच किंवा तीन वाटी अजिबात टाकू नका, कारण यामुळे काय होते, भगर फार चिखलासारखे होते. चला पुढच्या प्रोसेससाठी आपण काय करायचं आहे, एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण एक चम्मच तेल टाकून पाणी थोडंसं गरम झालं की यामध्ये कडकडीत तेल टाकायचं आहे. यामुळे काय होते, भगर आपली छान सुटसुटीत होते आणि खाली पण चिकटत नाही. त्यानंतर पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून पाण्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. उकळी काढल्याच्या नंतर आपण यामध्ये भगर टाकून घ्यायची आहे. तर थंड पाण्यात भगर अजिबात टाकू नका, त्यामुळे काय ते फार गिचगिच होते. ही टाकल्याच्या नंतर लगेच आपण फिरवून घ्यायचं आहे. लगेच काय काय बारीक असते ना ती खाली चिकटते, त्यासाठी आपण फिरून घ्यायचं आहे. एक दोन मिनिट छान असं फिरून फिरून शिजवायचं आहे हाय गॅसवरती, मीडियम नाही, हाय गॅसवरती आपण एक दोन मिनिट छान शिजवल्याच्या नंतर पाणी थोडंसं आटलं किंवा पाणी थोडंसं कमी झालं की आपण यावरती झाकण लावून स्लो, एकदम स्लो गॅस करायचा आहे. मध्ये मध्ये चेक पण करायचं आहे की बाबा आपली भगर खाली लागली तर नाही ना. चला आपण भगर शिजली का चेक करूया. भगर छान शिजलेली आहे, सुट्टी सुटीत भगर झालेली आहे, अजिबात खाली चिकटलेली नाही.
घेऊन आपण चेपून बघायचं बाबा शिजली का भगर, तर भगर छान शिजलेलं आहे. पुढच्या प्रोसेसकडे आपण वळायचं आहे. चला भगर बाजूला काढून ठेवूया. त्यानंतर आपण काय करायचं आहे, मिरची बारीक कापून घ्यायची आहे. तर एक वाटीसाठी किंवा दोन बटाट्यासाठी चार मिरची इनफ आहे, कारण मी थोडं फार तिखट खाते ना, त्यासाठी हे प्रोसेस केलेलं आहे. शेंगदाणे आपण वाटून घेतलेले आहेत, बटाटे आपण कापून घ्यायचे आहेत. तर चला बटाटे कापले, मिरची कापली, शेंगदाणे वाटलेले आहेत. चला पुढचं प्रोसेस आपण करायचं आहे, पॅन गरम करून घ्यायचा आहे. पॅन गरम केल्याच्या नंतर त्यामध्ये आपण तीन ते चार चमच छोटे चमच पोहे खाण्याचे तेल टाकायचं आहे. तेल टाकल्याच्या नंतर तेल कडकडीत झाल्याच्या नंतर जिरे टाकण्याच्या अगोदर आपण हिरवी मिरची टाकायची आहे, कारण जिरे आपल्याला जास्त काळे नाही करायचे, थोडेसे लालसर जिरे करायचे आहे, कारण जिरे टाकल्याच्या नंतर लवकर काळे होतात. तर हिरवी मिरची टाकल्याच्या नंतर जिरे टाकून बटाटे यावरती टाकायचे, ते थोडंसं फिरवल्याच्या नंतर शेंगदाणे यावरती टाकायचे आहेत. शेंगदाण्याने सगळं मिक्स करून घ्यायचं, फिरून घ्यायचं आणि त्यावरती आपण गरम पाणी टाकायचं आहे. थंड पाण्याचा अजिबात वापर करू नका. गरम पाणी टाकल्याच्या नंतर थोडंसं फिरवायचं आहे, एखादा मिनिट छान फिरून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्याच्या नंतर आपण हे बटाटे दोन मिनिट झाकण लावून ठेवायचे आहे, कारण बटाटे शिजलेले आहेत पण शेंगदाणे आपल्याला शिजवावे लागतील. त्यासाठी आपण दोन मिनिट छान शिजवून घ्यायचं आहे. बघा बटाटे आपले, शेंगदाणे आपले, भाजी आपली छान शिजलेली आहे. त्यानंतर एक मॅशर घ्यायचं. मॅशर घेतल्याच्या नंतर हे बटाटे आपण छान मॅश करून घ्यायचं आहे. यामुळं काय होईल की हे बटाटे मॅश झाल्याच्या नंतर भाजी थोडी आपली थिक होईल ना, यासाठी प्रोसेस करायचा आपण काप, कारण आपण भगरवरती खाणार आहोत ना, यासाठी बटाटे आपण मॅश करून घ्यायचे आहे. भाजी खाण्यासाठी रेडी आहे. ह्या बटाट्याच्या भाजीमध्ये हळदी टाकली जात नाही किंवा कोथिंबीर टाकली जात नाही, फक्त जिरे टाकतात. ते पण तुमच्याकडे टाकत असतील तर टाका, अदरवाईज टाकू नका. चला आपण आता सर्विंग करून घ्यायची आहे. भात खातेवेळी आपण काय करायचं, सुट्टा सुट्टा करून घ्यायचा. सुट्टा सुट्टा करून घेतल्याच्या नंतर आपण बघा चेक केलेला आहे की भा भात आपला किंवा भगर आपली अजिबात खाली लागलेली नाही. चला सर्विंग करून घेऊया. मी सर्विंग करून घेते, तुम्ही असंच खावा कुण्या तर प्लेटमध्ये घेऊन. चला आपण काय करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून माझे पुढील येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. तर एक वाटी भगरमध्ये एवढी सगळी भगर झालेली आहे. दोन माणसं कमीत कमी खातील एवढी भा भगर झालेली आहे आणि दोन बटाट्याच्या मध्ये एवढी सारी भाजी झालेली आहे. चला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Nehu's food Marathi. भेटूया आपण नेक्स्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा, सर्वात महत्त्वाचं हेल्दी राहा.